नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधनबद्दल gr करण्यात आले. या gr मध्ये नवीन अपडेट काय दिले सविस्तर आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अशीच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. या ठिकाणी तुम्हाला टायटल दिसत असेल, अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला निधी वितरित करण्याबाबत gr आहेत. हा gr दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला करण्यात आले. या gr मध्ये शासन निर्णय काय आहेत ते सविस्तर डिटेलमध्ये आपल्याला बघायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. बघा, या ठिकाणी शासन निर्णय काय आहेत. आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यात येते. केंद्र शासनाकडून विहित कालावधीत निधी प्राप्त होत नसल्यामुळे अंगणवाडी सेविकांचे मानधन नियमित अदा करणे शक्य व्हावे याकरिता अपर मुख्य सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक दोन जून दोन हजार सतरा रोजी आयोजित बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनाची अर्थसंकल्पित केलेली रक्कम अपेक्षित केंद्रीय सहाय्य अप्राप्त असले तरी खर्च करण्यास विभागास अनुमती देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. दुसरा मुद्दा आहे, सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे माहे नोव्हेंबर दोन हजार चोवीस या महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक एक मधील प्रधान लेखाशीर्ष उपशीर्ष उद्दिष्टांमध्ये रकाना क्रमांक दोनमध्ये नमूद विद्यमान तरतुदीमधून रकाना क्रमांक चारमध्ये दर्शविल्यानुसार एकूण रुपये दोन दोनशे अडोतीस पॉईंट अडो अठ्ठ्याण्णव कोटी एवढा निधी वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे ताईनो, बघा, अंगणवाडी मदतनीस माहे नोव्हेंबर दोन हजार चोवीस महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याची अर्धा अदा करण्याकरिता खालील विवरणपत्राची रकाना तयार केले. बघा, या ठिकाणी या टेबलमध्ये दि-, तुम्हाला दिसत असेल तर बघा, विद-, विद्यमान तरतूद सन दोन हजार चोवीस पंचवीस यापूर्वी वितरण निधी आणि या आदेशान्वये वितरित करण्यात येत असलेली निधी हे सर्व या ठिकाणी या ठिकाणी खर्च देण्यात आले. लेखातील संगणक सांकेतिक उद्दिष्ट आहे. आता हे वन बाय वन सर्व कॉलम तुम्ही बघू शकता, किती रक्कम आहे, यापूर्वी वितरित निधी किती आहे, या आदेशान्वये वितरित करण्यात ये-, येत असलेली निधी किती आहे, हे सर्व सविस्तर डिटेलमध्ये तुम्ही बघू शकता.
आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांनी वरीलप्रमाणे उपलब्ध करून देण्यात आलेली निधी विहित पद्धतीने खर्च करण्याची कारवाई करावी असे म्हटलं या जी आरमध्ये. चौथा मुद्दा आहे, सदर शासन निर्णय वित्त विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक तीनशे चार व सहा दिनांक तीस दहा दोन हजार चोवीस अन्वये दिले दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. पाचवा मुद्दा, सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासन W W Maharashtra dot government या संकेतस्थळावर उपलब्ध आहेत. बघा ताईनो, तुम्हाला जर पूर्ण जी आर रीड करायचं व्यवस्थित तर तुम्ही W W Maharashtra dot government dot in या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही हा जी आर डाउनलोड करू शकता आणि तुम्ही सविस्तर रीड करू शकतात. ही ही वेबसाईट मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिले. W W Maharashtra dot government dot in या वेबसाईटवरती डायरेक्ट क्लिक करायचं आणि डायरेक्ट तुम्ही महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या पोर्टलवरती जाणार आहे आणि हा शासन निर्णय, हा जी आर तुम्ही त्या ठिकाणी डाउनलोड करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अशीच नवनवे व्हिडिओची अपडेट तुम तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. जय हिंद.